मित्रांनो, आपण बघू शकता वर्धा येथील जुन्या पेन्शनच्या आमरण उपोषणाचा आजचा हा दुसरा दिवस संपलेला आहे. या ठिकाणी उपोषणाला बसलेले महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे राज्याध्यक्ष वितेशजी खांडेकर, राज्य सचिव गोविंदजी उगले आणि त्यांचे सहकारी महाराष्ट्रभरातील विविध विभागातील कर्मचारी असे एकूण सतरा जण या आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जसा जसा वेळ जातो आहे तसं तशी त्यांच्या तब्येतीची जी जी काळजी आहे ही नक्कीच काळजी करणारी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या दोन दिवसापासून हे पेन्शन फायटर जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी एकवटले आहेत. राज्य शासनाविरुद्ध आपला लढा सत्याग्रहाच्या मार्गाने महात्मा गांधीजींनी सांगितलेल्या त्यांच्या मार्गाचा अवलंब करून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. हे निष्ठुर सरकार या ज आमरण उपोषणाची दखल घेईल की नाही घेईल हा खूप मोठा प्रश्न आहे, परंतु याची धग संपूर्ण महाराष्ट्रभर पेटत आहे. आपण बघू शकतात की या ठिकाणी वर्धा जिल्ह्यातील आणि वर्ध्याच्या आसपास तालुक्यातील अनेक कर्मचारी आत्ता जवळपास रात्री साडेसात वाजेला तीन ऑक्टोंबर रोजी अजूनही ते थांबलेले आहेत, बसलेले आहेत, त्यांना सप मॉरल सपोर्ट देत आहेत. आणि या कर्मचाऱ्यांचे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनांच्या शिलेदारांचे मनोधैर्य हे खरोखरच कौतुकास्पद आहे. आजचा हा दुसरा दिवस, येणारा जसा काळ हा अतिशय निर्णायक आहे. महाराष्ट्रभरातील तमाम पेन्शन फायटरना आवाहन करण्यात येते की आपण उद्यापासून आपापल्या कार्यालयामध्ये, आपापल्या कार्यस्थळी हाताला काडीफीत लावून या सरकारचा, त्यांच्या जुन्या पेन्शन विरोधी धोरणाचा निषेध करायचा आहे आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे आपलं जे विरोध आहे तो दर्शवायचा आहे. आम्ही तर असं आवाहन करतो की आपण एक वेळ आपल्या या बांधवांना स एक वेळचं जेवण नाकारून या बांधवांना आपण समर्थन आपल्याला दाखवायचं आहे. या उपोषणाला आपल्याला साथ द्यायची आहे. सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून असो किंवा प्रत्यक्ष ग्राउंडवर असो, हा लढा जे जरी इथे बसलेले आहेत तरी आपण आपल्या पातळीवर या लढ्याला पुढे न्यायचं आहे. बघूया की या सरकारचा हा जो निगरगट्टपणा आहे हा अजून किती दिवस चालणार आहे. बघा, आपण बघू शकतात संघटनेचे राज्याध्यक्ष, राज्य सचिव यांची तब्येत खरोखरच अतिशय दिवसेंदिवस ही खालावत आहे. सर्व पेन्शन फायटर दोन दिवसापासून अन्नाविना इथे बसलेले आहेत आपल्या सर्वांच्या हक्काच्या जुन्या पेन्शनसाठी. एकच मिशन, juni pension.